जय भीम मित्रांनो, जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वात प्रथम देशातल्या आणि राज्यातल्या सर्व शिवसैनिक तसंच भीमसैनिकांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सध्याची परिस्थिती लक्षात घेऊन तुमच्यासमोर एक कविता मांडण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचं शीर्षक आहे राजे तुमच्या नसण्याने खूप काही हरवलंय. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडले तर कमेंट्स आणि लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वार्थापायी माणसाने माणूसपण हरवलंय. स्वार्थापायी माणसाने माणूसपण हरवलंय. चारित्र्य स्त्रीचं तिनेच विकायचं ठरवलंय. चारित्र्य स्त्रीचं तिनेच विकायचं ठरवलंय. निष्ठा विकून माणसाने लबाडीने पोट भरवलंय. निष्ठा विकून माणसाने लबाडीने पोट भरवलंय. राजे तुमच्या नसण्याने खूप काही हरवलंय. राजे तुमच्या नसण्याने खूप काही हरवलंय. पैशाच्या बळावर श्रीमंतांनी गरिबांना वाकवलंय. पैशाच्या बळावर श्रीमंतांनी गरिबांना वाकवलंय. जन्म घेणाऱ्या प्रत्येक पिढींना त्यांनी खोटेपण शिकवलंय. जन्म घेणाऱ्या प्रत्येक पिढींना त्यांनी खोटेपण शिकवलंय. अंतःकरणातला देव विसरून त्याला देव्हाऱ्यात नेऊन बसवलंय. अंतःकरणातला देव विसरून त्याला देव्हाऱ्यात नेऊन बसवलंय. राजे तुमच्या नसण्याने खूप काही हरवलंय. राजे तुमच्या नसण्याने खूप काही हरवलंय. सत्तेच्या बळावर पुढाऱ्यांनी जातीचं साम्राज्य टिकवलंय. सत्तेच्या बळावर पुढाऱ्यांनी जातीचं साम्राज्य टिकवलंय. स्वतः नीचपणेचा पुतळा होऊन नियतीलाच लाजवलंय. स्वतः नीचपणाचा पुतळा होऊन नियतीलाच लाजवलंय. अरे घात केला स्वतःच्या इमानीचा. अरे घात केला स्वतःच्या इमानीचा आणि इतिहासाला रडवलंय. राजे तुमच्या नसण्याने खूप काही हरवलंय. राजे तुमच्या नसण्याने खूप काही हरवलंय. कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादामुळे आपले यूट्यूब चॅनल मोनोटाईज झाले आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.